नमस्कार मित्रांनो, मी Sulakshana Mhatre, माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे लाडू बनवणार. तिळगुळाचे लाडू म्हणजे एकदम कडक आणि क्रिस्पी, दाताच्या दोन्ही जबड्यांमध्ये बसून तोडून कसे खाता येतील अशा प्रकारे आपण तिळाचे लाडू बनवणार. तर चला, इथे बघा मी पाव किलो तीळ घेतलेले आणि इथे पाव किलो गूळ आणि पन्नास ग्राम आपण हे शेंगदाणे घेतलेले. ऑलरेडी मी भाजून साफ करून घेतले. आता हे तीळ गावठी आहेत, बिना पालिशचे. ते पहिला मी धुवून सगळे साफ करून सुकवून मग आपण हे भाजणार आहोत. जेणेकरून असं केल्याने काय होतं, या तिळाला मस्तपैकी स्वाद येतो आणि याचे जे लाडू आहेत मस्त कडक आणि क्रिस्पी छान लागतात. तर आता आपण इथे भाजायला सुरू करूया. बघा, धुतल्याच्या नंतर मस्त सुकवून घेतलेले आहे आणि लगेच धुतल्यानंतर पण तुम्ही भाजू शकता. दोन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये कधी कसं असतं, काही असतात असे पोकळ असतात, तर ते पाण्यावर असे तरंगतात, तर ते पाण्याबरोबर आपण फेकून द्यायचे आणि आतले जे असतात ते सगळे चाळणीवर टाकून पाणी गाळून नंतर ते आपण असे बांधून घ्यायचे. बघा, हे आपण तीळ पाच मिनटं स्लो गॅसवरती भाजले. आता पूर्ण भाजले कच्चे आहेत त्या ओळखण्यासाठी मी तुम्हाला दाखवते. मी प्लेटीत घेतलेले आहे. प्लेटीत घेतल्यानंतर तुम्ही हे असं चुरून बघा, चुरले जात आहेत, म्हणजे आपले मस्तपैकी खरपूस भाजून गेलेले. तसं नाही कळत असेल तर बघा, हाताला घेतल्या घेतल्या हे चुरा होतो, म्हणजे मस्तपैकी आपले भाजून झालेले. तर आपण हे एका ताटात काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण एक चमच तूप टाकू. तूप टाकलेलं आहे. आता ह्या तुपाला गरम व्हायला का वेळ लागणार नाही, कारण कढई ऑलरेडी आपली पहिलीच गरम. त्याच्यातच हा पाव किलो गूळ, पाव किलो तिळाबरोबर पाव किलो गूळ हा समप्रमाणात घ्यायचा, जेणेकरून तुमचे लाडू एकदम मस्तपैकी बनतील. थोडं विरघळलं आहे पर्यंत आपण याला हलवून घेऊया. आणि मी गॅस फास्टच ठेवलेला आहे. फास्ट गॅसमध्ये आपण विरघळवून घेऊया. हा हा गूळ आपला पातळ झालेला आहे. त्याच्यामध्ये बघा मी अर्धापेक्षा कमी हा पाणी घेतला आहे, तो याच्यात टाकून पुन्हा एकदा याला असं मस्तपैकी आपल्याला एक तार येण्यासारखं आपण शिजून घेऊया. आता एक तार कशी यायची ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हा गूळ घेताना चिक्कीचा गूळ घ्या, चिक्कीच्या गुळाने लाडू चांगले लागतात. तर पूर्णपणे जोपर्यंत त्याला एक तार येत नाही तोपर्यंत आपण हा शिजवूया. आता हा पाक आपला तयार झाला आहे की नाही त्याच्यासाठी बघा इथं मी प्लेटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि याच्यात थोडासा पाक आपण ह्याच्यात टाकणार आहे.
ज्यावेळेस हे सगळं सारण जो आपण गूळ टाकलाय सगळं जमा झालेलं ते हातात घ्यायचं आहे असं बघा, हा घेतलाय आणि त्याला ओळखायचं असेल तर हा गोल तर झालाय पण तार सुटते का बघा, तार सुटली आहे बघा. ज्यावेळेस ही अशी तार सुटली आहे म्हणजे तुमचा पाक एकदम परफेक्ट झालेला आहे. बघा हे पाक तुमचा तयार झालेला आहे. आलं लक्षात? ज्यावेळेस तुमची तार आली आहे म्हणजे समजायचं तुमचा पाक तयार आहे. आता हाच आपण ह्याच्यात टाकून हा गॅस बंद करू. हे शेंगदाणे आणि हे तीळ आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्हाला वेलची पावडर टाकायची असेल तर स्वाद चांगला येण्यासाठी तर वेलची पावडर तुम्ही टाकू शकता. आता मी वेलची पावडर ह्याच्यामध्ये थोडी टाक वाटलेली. हे सगळं साहित्य एकत्र करायचं आणि एकजीव करायचं. संपूर्ण गूळ या तिळाला आपला लागला पाहिजे. बघ सगळे शेंगदाणे पण व्यवस्थित मिक्स झाले आणि संपूर्ण गूळ कसं तिळांनी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. आता हे गरम गरम वळायचे असतात, मग असं नका करू की जसे मिक्स केलेले लगेच वळायला घेऊ नका, नाही तर हाताला चटके लागतील. तर तुम्ही शक्यतो असं करू नका. आता बघायचं शेंगदाणे टाकलेले पण दिसत आहे. जसं थंड होतंय तसं हे सारण आपलं घट्ट होतंय, म्हणून आपण ह्याची करण्याची टेक्निक आहे, लक्षात घ्या.
घट्ट.
थोडं थोडंसंच घ्यायचंय, प्लेटीवर ठेवायचं आहे, तोपर्यंत कसं हे थंड होते, संपूर्ण नाही घ्यायचं आहे. हे बघा हाताला असं करून असं करून घ्यायचं आहे आणि मग गोल करायचं. पुन्हा एकदा त्याला हात आपल्याला फिरवावा लागेल. सध्या असंच करायचं कारण गरम आहे म्हणून ते बसणार. अशा प्रकारे आपण इथे लाडू वळून घेऊया. हे बघा असं घ्यायचं, पूर्ण हात नका घालू कारण ते गरम आहे. जर लागत असेल तर तुम्ही तेलाचा हात घेऊ शकता या तुपाचा हात असेल तो पण तुम्ही हाताला असं तेल या तूप असं घेऊन बघा असं घेतलंय. आणि छोटेच लाडू वळायचे जेणेकरून तुमच्या दोन्ही दातांच्या मध्ये आपल्याला पकडून ते खाता येतील. आपण आता सगळे लाडू वळून घेऊ. सारण जेव्हा आपलं निघत नाही लाडू वळताना तर पुन्हा एकदा आपला गॅस ऑन करायचा आहे आणि गरम झालं की लगेच त्याचा सारण बघा निघायला लागलंय. हे बघा गरम झाल्या झाल्या लगेच निघायला लागले. मग लगेच आपण असंच सगळं पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे आणि पुन्हा वळू शकतो. काही लाडू आपण वळून घेतलेले आहेत आणि हे थोडं राहिलेलं आहे. हे सुकलं तर मग आपण असा गॅस चालू करायचा आणि पुन्हा एकदा असं एक जीव करून गरम झाल्या झाल्या गॅस बंद करायचा आणि पुन्हा असंच त्याच्यात घेऊन वळायला चालू करायचे. आता हे उभे उभेच होऊ दे.
असे बाई इथे मम्मी वळते पण ती दाखवा.
बघा, तयार झालेले आपले मकर संक्रांतीनिमित्त तिळाचे लाडू. हे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब तर तुम्हाला करायचं आहे. त्याबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट, मस्त खा, स्वस्त राहा आणि मकर संक्रांतीबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर. Tata, bye bye.